शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळा मुख्याध्यापकांना दिनांक 27 नोव्हेंबर 2024च्या पत्रान्वये कळवण्यात येते की, संच मान्यता 2023-24नुसार खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर रिक्त पदांची माहिती सादर करण्याबाबत दिनांक 27 नोव्हेंबर 2024च्या शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या पत्रान्वये विठ्ठल ढेपे, अधीक्षक, प्राथमिक वेतन पथक सोलापूर यांनी आदेशित केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त अतिरिक्त शिक्षकांची शाळेच्या दर्जानिहाय सोबत जोडलेल्या प्रपत्र अ व प्रपत्र ब मध्ये दिनांक 2 डिसेंबर 2024पर्यंत माहिती तात्काळ सादर करण्यात यावी, असे आदेशात नमूद करण्यात आलेलं आहे. 2 डिसेंबर 2024पर्यंत रिक्त अतिरिक्त शिक्षकांची माहिती सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी प्रपत्र अ व ब मध्ये भरून कार्यालयास तात्काळ सादर करतील, अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.